जय महाराष्ट्र भावांनो, आमच्या घराकडे एक लहानसा मुलगा आहे. त्याला व्हिडिओ काढायचा लई खूप आवड आहे. तर त्याला आवाज देऊ आपण, त्याला इकडे बोलू. तो दिसायला ना तो. ए गद्दू.
हाय गाइस, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? दाखवता नाही काय नाही.
काय? काय करायला आता?
काय नाही.
शाळेत नाही गेला तू?
आज सुट्टी आहे, माहित नाही?
सुट्टी आहे का?
हम्म.
तर आमच्या इकडचा लहानसा मुलगा, त्याला फेमस व्हायचं म्हणते. ते त्याकडे पाहुणे आली.
नव्हे.
कोण आहे?
नव्हे.
नाही का मग?
काही नाही.
तर आज शाळेत नाही गेला. आज आमच्याकडचं इलेक्शन आहे पुसदमध्ये. तर आमच्या ग्रामीणमध्ये नाही, इलेक्शनमध्ये पण सगळं बंद आहे आमच्याकडचं. तर शाळेत जातो, ते रोज जातो शाळेत, आहे की नाही? जातो ना रोज शाळेत, पण आज सुट्टी आहे म्हणून आज घरी आहे ते. आज उद्या पण आहे का?
हो.
म्हणजे 2 दिवस सुट्टी आहे त्याला, 2 दिवस ते घरी आहे. असो. आमच्याकडचं नजारा पहा, आमच्याकडचा पिपळाचं झाड आहे, गाई बसल्या. आमच्याकडे वावर गिवर नाही जवळपास. गाई अशा फिरून खाते, पोळी खाते, लोकांच्या घरी जाते, पोळी खाते. वावर गिवर नाही लोकांच्या इथं. म्हणजे आम्ही सिटीत असल्यासारखं, पण आम्ही ग्रामीणमध्ये येतो. इथं हापसी आहे, वड आहे आजोबांनी लावलेलं बघा. आता हे आमचं गाव म्हणजे कोणचं आहे माहीत आहे का? <laughs> काहून काढलं ते? थांब थांब.
गाव आहे ते.
माईक काढला त्यांना, लावेला इथं.
कुठं?
इथलं याच्यावर लाव. हा, असं असं बस, धन्यवाद. तर माईक काढला आता. तर विषय कोणता, आमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव आहे पुसद, म्हणजे पुसद तालुका, सॉरी, गाव आमचा मधुकर नगर. ठीक आहे. बघा, मागे आमचं घर आहे. हा. गावामध्ये खरंच खूप गमते हो. मग इकडे बसू इकडे. गाईस, आपले व्ह्युअर्सला आहे ना प्रश्न विचारू. बस इथे. बरं, काहीतरी सांग द्यायला. तुमच्याकडे काय चालू आहे, कसं आहे?
तुमच्या इकडे काय चालू आहे, कसं आहे?
तर त्या मताने विचार.
झालं का जेवण?
झालं का जेवण? हे विचारत असते का जेवण झालं का? दुसरे विचार, दुसरे प्रश्न विचार द्यायला, तुला काय येते का?
तुम्हाला काय येते का? तुमचं गाव चांगलं आहे का?
अबे, तू द्यायला प्रश्न विचार.
कसं?
तर विचारणार सांगते ना मग ते कमेंटमध्ये. काही विचार, तुला जे विचारायचं ते.
तुम्ही किती पास झालेला?
<laughs> अबे, किती पास झालं नाही, तसं विचार नको, दुसरे काहीतरी प्रश्न विचार.
जाऊ दे.
दुसरं
कर बंद.
ना.
कर बंद.
बंद करू?
हा.
अबे, आपल्याला इथून ब्लॉगिंग चालू करायची, मोठे आपल्याला ब्लॉगर बनायचं आहे, ठीक आहे? तर आपलं कॉमेडी कंटेंट आहे तसंच यूट्यूब चॅनलला राजू वाळके म्हणून आहे की नाही? तर तिथं बघा, आपली सिरीज येत राहते, मॅन वर्सेस वाईल्ड, ती टाकलेली आहे आम्ही, ते बघ जा, आहे की नाही? हा डबलचा व्हिडिओ मी तुला घेतो.
कोणता करायला आता?
आता व्हिडिओ? अच्छा, याचा नंतरचा व्हिडिओ आहे दुसरा काढणार, म्हणजे आम्ही एक आता सांगितलं तर मग याला आवड थोडी राहणार आहे. एक हिड आहे, एक हुक आहे ते, समजायला का तुला? म्हणजे आता सांगितलं ना मग पाहण्याची मजा राहत नाही. तर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं आम्ही कोणता व्हिडिओ काढणार आहोत समोरचा. तुम्हाला खरंच फाव वाटणार का? सांगतो तुम्हाला, काढल्यानंतरच दिसणारच तुम्हाला, आहे की नाही? तर असं व्हिडिओ आज सुट्टी, आज काढावं म्हणलं, पण कॅमेरावाले गेले तिकडं.
काढायला?
तर नेक्स्ट डे, म्हणजे आता पुढच्या हप्ते, नाही तर उद्या गिद्या काढा येते.
रविवारी.
रविवारी का? बघा लागेल. कसं कामं करावं लागते. मला माहीत आहे, याच्यात जास्ती मेहनत घेतली ना मी होईल सक्सेस, पण विषय असा आहे, वेळ भेटत नाही. खार कामासाठी वेळ काढायला लागते, आहे की नाही? तर भेटू पुन्हा तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तुम्हाला काही ना काही नवीन नवीन सांगत राहील, ठीक आहे? तर भेटू मग, बाय.